प्रमुख आणि माजी उपसभापती मनोजी सुर्वे यांच्या हस्ते होईल. ज्यांच्या सालोख ग्रामपंचायत सदस्य आहेत नीरा अशोक कांबळे, शांती गुरुनाथ कांबळे, दत्ता भाऊ, अक्षय गणेश आगिवले ह्या प्रमुख लोकांच्या वतीने मनोहर मंगल कांबळी, अशोक बुधाजी कांबळी, दिलीप बुधाजी कांबळी, हरिश्चंद्र मंगल गिरा, नितीन नामदेव गिरा, हरेश विठ्ठल गिरा, विनोद काशीनाथ कांबळी, निलेश दत्ता पुजारा, पांडुरंग हनुमान आगिवले, दादूस मेंगाळ, विशाल बुधाजी थोराड, बाळू दशरथ निरगुडा, करण बबन पुजारा, विजय बबन पुजारा, काशीनाथ कांबळी, प्रकाश वाघ, ईश्वर वळवे, अशोक जाधव, नंदू वळवे, पवन वळवे आणि अशोक पाटील, शाकिब बुबेरे यांचा साळोखमधून या ठिकाणी प्रवेश होत आहे. अशोक, स्वागत शिवसेनेमध्ये. सुर्वे यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी झालेला आहे. स्वागत शिवसेनेमध्ये. जोमाने कामाला लावा. निरगुडा साहेबांना आपल्याला पुढे आणायचंय.
टाकळ हुतात्मा नाग्या माधू कातकरी आणि सर्व आदिवासी बांधव आणि साळोखचे काही सहकारी उद्धव गटातून आज शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे. खरोखर मित्रांनो, आपल्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे, कारण मित्रांनो, आज आपल्या कळंब परिषद, कळंब जिल्हा परिषद गटाचं जे आदिवासी आरक्षण पडलेलं आहे, ते आपल्यासाठी एक भाग्याचा दिवस आहे की आज हे आरक्षण बावीस वर्षानंतर आज पडलेलं आहे. मित्रांनो, मी ज्या परिवारामध्ये होतो त्या परिवारामधून जे आज मागच्या सोमवारी बाहेर पडलो, त्या ची काही कारणं मी आपल्या पुढे सांगत आहे की ज्या परिवारामध्ये मी आज वीस वर्षे प्रामाणिकपणे काम केलं, निष्ठावंताने काम केलं, कोणत्याही काही गोष्टीला आपण कधीही त्या सभेमध्ये असं बोललं गेलं की मागे जो काही प्रवेश झाला, राष्ट्रवादीतून शिवसेनेमध्ये गेले हरिश्चंद्र निरगुडा, संदीप राणे, दशरथ पारधी व त्यांचे सर्व सहकारी यांनी एक मोठा व्यवहार केला आमदार साहेबांच्या बरोबर. मी तर असे म्हणेन की ज्या वेळेस आपण जिल्हा परिषदमध्ये उमेदवार होते त्यावेळेस हरिश्चंद्र निरगुडासाठी तुम्ही दहा वेळा फोन केले, दहा वेळा मला भेट भेटू भेटू प्रयत्न केले, पण मी काही त्यांच्या बरोबर भेटलो नाही. त्यावेळेस मला असे ऑफर येत होते त्यांच्याकडनं की बाबा तुला काय पाहिजे ते मिळेल. म्हणलो मी अजिबात झुकणार नाही, वाकणार नाही. मी ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे काम करेन. तर व्यवहाराचा काही विषय हा तुम्हाकडून होतोय, आमच्याकडून होत नाही. व्यवहारीवाला आम्ही माणसं नाही. म्हणूनच मी आज म्हणेन की आम्ही सच्चाईने काम करतोय. मी आज पुन्हा आमदार साहेबांच्या आमदार साहेबांना सांगू इच्छितो की मी ज्या आम्ही ज्या पक्षामध्ये जातोय तिथे प्रामाणिकपणे काम करतोय. कधीही कोणत्या गोष्टीला आम्ही झुकत नाही. आणि तसेच आज आलेल्या सर्व इथे पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आपले आदिवासी बांधव साळोखमधून आले सर्व सहकारी मित्र असतील, आपण योग्य निर्णय घेतलेला आहे आणि मला आमदार साहेबांनी उमेदवारी घोषित केलेली आहे. मी पुन्हा आमदार साहेबांचं व सर्व जुन्या सर्व शिवसैनिकांचं धन्यवाद मानतोय की मी एक आदिवासी जरी माणूस असेल पण आपल्याकडे जिद्द, चिकाटी, मेहनत ह्या जोरावर आपण पुढे जाऊ शकतोय. जरी आपल्याकडे पैसा नसेल तरी आपण त्या गोष्टीवर पुढे जाऊ शकतोय. एवढंच बोलून मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पदाधिकारी हरिश्चंद्र निरगुडा असतील यांच्या नेतृत्वाखाली आपण पक्षप्रवेश झाल्यानंतर आपल्या भागामध्ये पुढच्या कालखंडामध्ये ज्या असणाऱ्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचं प्रामाणिक काम निरगुडा त्या ठिकाणी करतील. आपण शिवसेनेत आल्याच्या नंतर आपल्याला कुठलाही या ठिकाणी पश्चाताप होणार नाही, कारण आपल्या चेहऱ्यावरचा भाव जर बघितला तर निरगुडा साहेब आपण आजच निवडून आला असं मला वाटायला लागलेलं आहे. आज या ठिकाणी सर्वात जास्त सर्व तरुण मुलं दिसत आहेत आणि पुढच्या कालखंडामध्ये कळंब जिल्हा परिषद वार्ड आज शिवसेनेचा बालेकिल्ला असेल असं या ठिकाणी मी जाहीर करतो आणि शिवसेनेमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.